संपूर्ण महाराष्ट्रात एक चांगलं उत्कृष्ट प्रकारचे नाव करणारा fadtarwadichasonya सगळ्यांच्या समोर आज आज पुसेगावचं एक जबरदस्त कृषी प्रदर्शन असते. त्या कृषी प्रदर्शनामध्ये बाबांनी बैल आणलेला आहे. बाबा नमस्कार.
नमस्कार.
अं, तर आपला बैल वगैरे आज संपूर्ण महाराष्ट्रात नाव तर चांगलं करतोय. साधारण आपल्या बैलाचं वय वगैरे काय आहे आज? काय साडेचार वर्ष. मग आता वळू क्षेत्रात तुम्ही गेले कित्येक वर्ष झाला आहे तुम्ही बैलाची? हा,
आम्ही वळू क्षेत्रात जवळजवळ माझा वडीलच करत होतो. मी स्वतः पंचावन्न वर्ष हेच करतोय.
बर
माझा वडील अगोदर करत होता.
बर.
म्हणजे साधारण सत्तर वर्षाची परंपरा आमच्या बैलाची.
बैलांच्या आहे त्याच्यात वळू क्षेत्रातील. आज काय आहे की अं, सोन्याचं संपूर्ण महाराष्ट्रात आज नाव आहे की जबरदस्त शरीरयष्टी आणि बलदंडपणा जर बघायचा गेला तर तब्येत एक जबरदस्त. ह्या तब्येतीच्या पाठीमागे एक गुणवैशिष्ट्य काय आहे तिचे?
कसं आहे, त्याला ते ठराविक जे काय पालन पोषण केलं ते वला चारा ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित दिल्या तर राहते सगळं ते.
बर बर.
म्हणजे शिजणी बैल बैल जपला कुठे तर गोराच्या आशेनं बैल जपायची, पण आपली ढिली पाडायची असते तसं नाही.
हा
रेग्युलर काय तुमच्या पद्धतीने असेल ते चालू ठेवलं पाहिजे.
बर. तर मला एक विचारायचं होतं बाबा की आज तब्येत बैलाची बघितली की समाधान वाटतंय माणसांना. तुमच्या बैलांच्या सारख्या दुसऱ्या माणसांनी जर तब्येत वगैरे जर करायची झाली तर त्यांना एक काय तर तुम्ही माध्यम सांगा की ह्या माध्यमातून तुम्ही जर खाद्यपाणी जे घालताय ते खाद्यपाणी घालून बैलाची तब्येत पण असे शंभर टक्के होऊ शकते असे काय?
आता खाद्यपाणी म्हणजे आम्ही तर काय घालतोय, एक मकाचे वैरण, कडवा वैरण आणि नंतर शेंगदाणा पेंड, मक्याचं पीठ, भरडा नाही आणि गहू आणि सोयाबीन.
बर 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 बर
याच्या व्यतिरिक्त आम्ही दूध वगैरे तसलं काय सुद्धा सांगत नाही आणि कधी दिलं बी नाही.
हम्म.
हे बारा महिने फक्त एक वेळ रतीब आमचा, डबल बिबल नाही, डबल अजिबात काय.
बर. काहीच नाही कोणत्या प्रकारचा. तरी आतापर्यंत गाय गाई वगैरे किती भरवले असतील बैलांनी? काय
तरी सोन्याने एक दोन अडीच हजार काही बनवले
दोन अडीच हजार गाडी भरवलं. अरे बापरे. मग आता चार वर्षाचा झाला, किती वर्षाचा असल्यापासून तुम्ही त्याला भरवायला सुरुवात केली होती?
दोन.
दोन वर्षाचा असल्यापासून. म्हणजे आता साईदाती पूर्ण झाला असेल बैल.
आणि आत्ता जुळलाय बैल. साधा तिथं पण एका बाजूने बैला जात होता, पण साधा ते मला जुळलाय.
बरोबर. आता आपण खरेदी करताना कुठून केला होता किंवा सोन्याची पैदास कोणती?
हा बैल जालिंदर चव्हाण आटपाडे त्यांच्या बैलाचं वासरू हे शिवनूरच्या भाऊसाहेबांनी नेलं होतं.
बर बर.
तिथून पडसलगीत गेलं आणि पडसलगीतनं मी पुन्हा वासरू पावणे दोन वर्ष असताना दोन लाखाला आणलं.
दोन लाखाला आणलं होतं.
मला ते इलाज पाटलांनी सांगितलं होतं, कोण तिथं लय चांगला तेवढा घेऊन या.
हा हा.
आणि ह्याचा आजा ढालगावचा सोन्या, ढालगावचा सोन्याचा नातू आहे.
दालगाव सोना. बर.
असं
मग आज काय आहे की अशा प्रकारचे जर बैल असतील तर आपले गाई वगैरे असतील, चांगले गाई वगैरे असतील तर आज काय झालं की बैलगाडी क्षेत्रामुळे वगैरे बैलांचं एक चांगलं नाव राहिलं किंवा राहिलं.
आहे ना, आहे.
जर बैलगाडी क्षेत्र नसतं तर बैल बघायला मिळाले नसते.
या बैलगाडी क्षेत्रामुळे बैलाची पुन्हा सोन्याचा दिवस आला, नाहीतर आमच्याकडे चार चार दिवस गाई नव्हती.
हा बर
मधल्या काळात पडत्या काळात गाया बिया डिम आल्या तर लोकांनी गाया असाच वाटून टाकले.
बर.
शर्यती चालू झाल्यापासून गायाला बी मार्केट आले, ओळवलं मार्केट आले. आणि आम्ही काय करतो, आम्ही बाकीचे तीन हजार अडीच हजार असले पैसे कधी घेत नाही.
ओवलं चांगलं मार्केट आलं. बर.
सरासरी गोरगरिबाला परवडा एवढंच एक हजार रुपयाचा आम्ही घेतो गायला.
अरे वा. तर मित्रांनो एक गुणवैशिष्ट्य जर बघायचं झालं तर मामाने सांगितलं एवढ्या मोठ्या मापाचा बलदंड शरीराचा बैल जर तुमच्या गाईला वगैरे जर कुठल्या जर लावायचा वगैरे असेल तर त्या प्रकारे बघता की तुम्ही एक हजार रुपये फक्त घेतात आणि एक हजार रुपयाच्या माध्यमातून तुमच्या गाईला वगैरे बैल वगैरे दाखवला जातो त्याच्यातून.
हो, एक हजार.
जर आपल्याकडे यायचं झालं किंवा संपर्क करायचा झाला तर कसं माणसाने आलं पाहिजे आपल्याकडे काय?
काय मोबाईलवर आम्ही नंबर लोकेशन सगळं टाकू शकतो.
बर, मग साधारण काय आदल्या दिवशी फोन वगैरे करून सांगायला लागतं वगैरे असं काय?
नाही तसं काय नाही, बैल दोन तीन प्रकारचे असल्यामुळं प्रत्येकाला वेगळे वेगळे लागतात, त्याच्यामुळे बैल वाटून येते.
बर बर
ते असं काय नाही की एकाच बैला पाच काय निघले तर मग मागले तर काय होईल.
बर.
आणि ही काय बरं का, ही मनाची समजूत आहे.
हम्म
पहिल्या दोन गेल्या माझ्याचं कसं होईल, निसर्ग आहे तिथं ती होणाऱ्या गोष्टी होत्या.
हम्म.
त्या काय जरी चार वेळा बैल भरला आणि एक वेळा भरला तर तितकंच.
बरोबर. दुसरं एक माध्यम हे की आज वळू क्षेत्रात भरपूर प्रकारचे वळू वगैरे आहेत, सगळं आहेत. साधारण एका दिवसात आपण किती गाई वगैरे भरवतो काय?
साधारण जर माणसाला का ना तर एका बैलाला लय लय झाले तर तीन गाई पाहिजे, तीन गाईपेक्षा जास्ती नाही पाहिजे.
हम्म
आणि गाईला व्यवस्थित बैल भरला तर एकच वेळ बैल लागू करायचा, डबल बैल लावायचा नाही.
तीन गाई पाहिजे. तरी आपण भरवताना जास्तीत जास्त गाई किती भरवतो एका बैलाकडून जर भरवायचं झालं तर?
आम्ही याच्यावर तीन चारच्या वर नाही कधी भरले.
तीन चारच्या वरती किती नाही, म्हणजे तीन ते चार पर्यंत.
हो,
आणि म्हणजे शक्यतो काय राहतं की जेवढे पण वळू क्षेत्रातले कोणते बैल वगैरे असतील, ज्यावेळी गाईला भरवलं जातं तर एक महिन्यानंतर जर गाय परत माझाला आली तर काय काय लोक ते फुकटमध्ये भरवतात वगैरे असं.
फुकट आम्ही भरवतो की एक गाय उलाटली आम्ही न रुपया घेता पण बैल सोडतो.
मग तसंच एक महिन्यात जरी नाही राहिले हम्म हा म्हणजे काय आहे की मित्रांनो तुम्ही जर बघू शकताय ह्याच्यात कसं आहे की नव्याण्णव टक्के लोकांचं काय की तुमच्या ह्याच्यात कोणत्या प्रकारचे पैसे वाया जाणार नाही थोडक्यात. म्हणजे जरी एक हजार रुपये दिले असतील आणि महिन्यानंतर परत जरी गाय उलटली किंवा परत जरी माझाला आली तर दादांनी सांगितले की फुकटमध्ये गाय वगैरे भरून दिली जाते. आतापर्यंत आपल्या ह्याच्या मोठ्या पैदाशी वगैरे कोणत्या झाल्यात, म्हणजे खोंडांचे असतील, बैलांचे असतील?
आता माझ्या तशी जी वासरं बऱ्यापैकी विकली, ती एक दहापर्यंत वासरं विकली ती सात आणि आठ महिन्याची.
बर
आता तशी वासरं ही बघा वासरं आलं माझ्याच बैलाचं, ह्याचंच वासरं पुसेगावमधलं वासरं आहे.
बर म्हणजे आता तुम्ही बघू शकताय की ही पण गाय आपल्या घरचीच गाय होती, गाय पण ही त्याच बैलावरती आहे आपली समोरची.
ही गाय सुद्धा माझ्याच बैलाची आहे. हा ए इकडं
आता बघू शकता मित्रांनो, म्हणजे ही गाय आहे ती घरचीच गाय आहे त्यांची, आणि घरच्या गायीसोबत सोन्याचंच ही वासरू आहे, सोन्याच्या ह्याच्यातलं जे वासरू आहे तुम्ही वासरू बघू शकता मित्रांनो.
ही वासरू सुद्धा सोन्याचंच आहे बघा, सोन्याचंच आहे वासरू बघा ते
म्हणजे एक जबरदस्त शरीरयष्टी, बलदंडपणा त्याच्यात दिसून येतोय तुम्हाला ह्याच्यात काय असेल तो. तर मामा एक मला सांगा, अं, आज लांब लांबचे बैल वगैरे तुमच्याकडे भरवायला वगैरे गाई वगैरे येत असतील, सगळं असेल, हा बैल तुम्ही घेतला, घेतल्यानंतर काय अशी विक्री मागणी वगैरे काय झाली होती काय याची? काय कितीपर्यंत वगैरे मागितला होता?
मागितलं राजू शेटने साडेचार लाखाला बैल मागितला, राजूगिरी सातारा मागितलं.
साडेचार मागला. बर, मग नाही तरी आपल्याकडे जर यायचं झालं तर एक युट्यूबच्या माध्यमातून लोकांना तुमचा मोबाईल नंबर वगैरे सांगा ना काय असेल तो.
पण शो बैल आम्ही देणारच नाही. माझा मोबाईल नंबर नव्याण्णव तेवीस सत्याऐंशी एकोणसत्तर एकोणचाळीस.
बर बर
माझा पत्ता तुकाराम जयसिंग जाधव, फडतरवाडी बुध.
म्हणजे या ठिकाणी मित्रांनो तुमची जी कुठली गाई वगैरे असेल ती घेऊन येऊ शकताय तुम्ही. घेऊन येऊन जेवढे पण सोन्याकडे असेल एक जबरदस्त आणि उत्कृष्ट प्रकारचे बघू शकताय तुम्ही. जसा बैलाचा बांधा आहे तशाच प्रकारचे बैल तुमची होतील. शर्यत क्षेत्रातले बैल पण चांगले होतील, रानातल्या अवजारांसाठी जर बैल कुठले वापरायचे असेल तर ती पण बैल त्याच्यात होतील. तर असे चांगले प्रकारचे बैल तुम्हाला मिळतील, गाई वगैरे भरून मिळेल. आणि बैलाचं जर एक गुणवैशिष्ट्य सांगायचं झालं तर दादा काय गुणवैशिष्ट्य एक सांगशील दोन शब्दात?
गुण वैशिष्ट्य का आता कसं आहे, शेवट ह्या बायला जर टोटल बघितलं तर अजून तर फेल नाही काय का.
बर.
म्हणजे वासरपाडा बैल बऱ्यापैकी चालला आहे.
बर.
आता आमच्या भागातलं काय मी फिरत नाही, पण कुठं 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 वासरं बघायला मिळते ती.
हम्म.
आता परवाच एक वासरू याचं नऊ महिन्याचं एक लाख दहा हजाराला मागितलं ते वर्धनगडमध्ये परवा दिवशी.
अरे बापरे. बर. आज अं, सोन्याचं fadtarwadiचं नाव म्हणजे कसं आहे की एक कानतुटका सोन्या म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात फेमस आहे, तर मग त्याच्या पाठीमागे काय एक हे आहे?
कान तुटका कान तुटका नाही. काय झालं, याचा कान चांगला होता, ह्यो लय मस्ती करत होता, आषाढाला बैल मारला म्हणजे याचा कान तुटला.
बर. होय काय?
त्याच्या त्याची ओळख फक्त कान तुटका सोन्या म्हणून झाली.
बर बर, म्हणजे कानतुटका सोन्या संपूर्ण महाराष्ट्राला ओळखते ते कानतुटका सोन्या असेल.
कान कान खाली तुम्ही जतला विचार तर कान कात्राच म्हणणार त्याला.
कान कात्रा म्हणतात त्याच्यात. आता ह्या बैलासोबतच मित्रांनो आपण बघूया की ह्याच्यात एक दोन प्रकारची दुसरी पण बैल आहेत, त्याचं पण एक थोडक्यात आपण घेऊया. स्टॉप. मित्रांनो, सोन्याच्या दावणीला टोटल तीन प्रकारचे बैल आहेत. तुम्हाला जर गाय वगैरे जर भरवायची असेल तर या ठिकाणी निशान पण आहे, निशानसोबत पलीकडचा बैल पण आहे आणि सोन्या पण आहे. तर मामा मला सांगा की आता निशानकडे वगैरे जर गाय वगैरे भरवायची असेल तर निशानकडे कुठल्या पद्धतीतून गाय पण आपण भरवलं जाते काय?
शेतकरी सोन्याची भरतो त्याच पद्धती, त्याला बी एक हजार रुपये रेट आहे त्याचा.
एक हजार रुपये आहे.
हा, ह्यो काजळीमध्ये मुरतो.
म्हणजे जेवढे शेतकरी असतील त्यांना जो कुठला बैल वगैरे भरवायचा असेल तर त्यांनीतला कुठला बैल जो असेल ते बघून भरवू शकतात ते त्याच्या त्याच्या पसंतीवरती.
ज्या ज्या ज्याच्या पसंतीवर, ज्या ज्या ज्याच्या पसंतीवर.
तर बघू शकता मित्रांनो की ही जी पण एक जबरदस्त शरीरयष्टी आहे, चांगला बांध आहे, ही गाय तुम्ही भरवू शकता जर भरवायची असेल तर.
कपके
सोन्यासोबत संपूर्ण महाराष्ट्रात आज या राजानं नाव केलं होतं. कित्येक किताबांचा मानकरी आहे. म्हणजे तुम्ही जर बलदंड शरीरयष्टी आणि तब्येत जर बघितली तर अशा पद्धतीची ना अशा तब्येतीची बैल एक संपूर्ण महाराष्ट्रात कमी प्रमाणात बघायला भेटतात. त्याच्यात हा राजा आहे, आज कित्येक किताब मिळवले त्या राजाने. अं, तर मामा सोन्यानं आतापर्यंत कोणते कोणते चॅम्पियन घेतलेत?
राजा राजा राजा
अं, राजाने आतापर्यंत कोणते कोणते चॅम्पियन वगैरे केलेत काय मामा?
राजा माझ्याकडे पहिलं प्रदर्शन गेल्या वर्षी पुसेगावचं झालं, त्यात पहिला क्रमांक मिळाला.
बर. बर.
दुसरं प्रदर्शन घटप्रभा, घटप्रभेत पुन्हा चॅम्पियन झाला.
बर. बर.
तिसरं प्रदर्शन कंकणवाडी, तिथं पुन्हा चॅम्पियन झाला.
बर. बर. मग अं, राजाची पण जर पैदास वगैरे करायची असेल तर कुठल्या पद्धतीतून राजाची पैदास वगैरे काय, का राजासाठी काय दर वगैरे वेगळा असं काय?
नाही नाही, राजाला बी एक हजारच घेतो, गाय फिरली तरी फ्री भरून देतो.
बर. बर.
तशी काय अडचण नाही की त्याला वेगळे त्याला वेगळं काय नाही.
अं, आता एक मुलाखतीच्या माध्यमातून जर एक विचारायचा प्रश्न आला मामा, तर एक चॅम्पियनशिप मध्ये बैलाचं काय बघितलं जातं नक्की, त्याच्यातून त्याचे गुणवैशिष्ट्य सांगितले जातात?
बैलाचं पहिल्यांदा छाती कांबळी किती आहे, बेंबाट आहे का, पुन्हा बैलाच्या खालचं खूर कसं आहे, मागले पाय गाडवागत वाकडा येतं का नीट आहे का, हे सगळ्या छाती बेंबाट कांबळ बैलाला किती आहे तेवढं लागते.
बर. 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 बरोबर बरोबर. तर अं, तुम्ही बघू शकताय सर्वजण की असे तीन प्रकारच्या आणि गुणवैशिष्ट्याची एक सगळी चांगली बैल आहेत मामांचे. मामाने मोबाईल नंबर दिलाय, जर तुम्हाला गाय वगैरे जर भरायची असेल तर मामांना संपर्क करा आणि तुमची एक उत्कृष्ट प्रकारची गाय भरून घ्या आणि त्याच्यासोबतच चांगली बलदंड तुमची एक त्याच्याबरोबर खोंड होतील, खिलार कालवड असतील, चांगल्या प्रकारचे होतील. तर दादांनी आपल्याला वेळेत वेळ काढून एक वेळ दिला, ह्याच्याबद्दल मामा धन्यवाद, आभार आहे मामा.
नमस्कार.